गायकवाड.
हा.
हा मधुकर गायकवाडांचा प्लॉट आहे.
समोर राहायला लागला सगळं घर बीर बांधून. मग पोरं कसे सगळी त्यांची.
हे बघ, ही बाग सुरू झाली इथनं सीताफळाची.
हम्म.
ही सीताफळं बघ करपलेली आहेत ना.
हा, ती बाग होती मी म्हणत होते ना.
चला इथनं असं जाऊ, फक्त कडेने चला, पिकं मोडू नका.
हा, पीक मोडू नका, पीक पाय देऊ नका, म्हणजे कोणी बोलणार नाही.
हे कुस्ती केंद्र आहे इथं.
हे अगो.
हम्म गायकवाडांचंच आहे ते.
हम्म.
या गायकवाडांचे चुलत बंधूच आहेत ते.
ते कोणाचं?
ही इथं बाग होती ना आधी.
हा, हो हो, बाग होती बरोबर. ते काय तिकडे आहे.
हा, आता इथे ज्वारी लावली. माहिती त्यांना रोड म्हणजे. आता काही गाजर लावलं वाटतं. हा ना, आता ही अशी जागा इथे जाते यायला. पूर्वी आपण जरा वेगळ्या मार्गाने यायचो ना, त्याचा मार्ग वेगळा आहे.
हो बघ, इथं खाली आहे ना शिंत्र्यांची जागा,
आणि आपली ती दुसरी रानडेंकडे घेतली ती कुठे आहे?
इथं असेल.
हो ना.
हम्म.
हम्म. ती मोजणी होणार. बापरे, आता मोजणीला कधी पडायचं काय माहिती. हम्म.
ती आपली एक खेटून जागा इथे पाण्याच्या टाकीजवळ. ती पूर्वी जाता येत.
नाही, पाण्याच्या टाकीला अजून दहा फूट आहे अंतर ते. हे हे इथून जागा आपली, हा कोपरा.
कुठला?
हा हा हे झाडं आहेत ना ही, हा कोपरा इथून असे ए चार गुंठे आपली.
हम्म. आपली इथं एक आहे ना,
हां, आणि एक जागा इथं जिथनं आलो ना आपण, इथं असणार आहे इथं.
ती नोंद आहे तिकडं असती नोंद.
हे बघ, एक कंपाऊंड ऑलरेडी झालं आहे आपल्या जागेला. हे या कंपाऊंडच्या अलीकडची आपली जागा.
ते नाही, मग हाच आहे तो माणूस नाही आपल्याला ते खेटून नाही का म्हणतो, शेतीवाला नाही आता राहिला हाच.
नाही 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 नाही, शेतीवाला नाही राहिला, हे कंपनीचं आहे.
ते बरं झालं ना मग, ते बरं झालं ना मग.
मास्तर कळलं का जागा कुठे काय?
काय? हो हो.
मग ही शेती त्या माणसाची पलीकडच्या नाही, तो भांडतो तो गायकवाडी तो वाचवाचा करायला.
हो, त्या पलीकडच्या माणसाची शेती. हां,
आता त्याला तर माणसं पण दिसेना, कारण आता ज्वारी लावल्यामुळं.
त्यालाच रस्ता नाही आता.
होय, मग त्याची शेती तो करेल की रस्ता
करेल त्यावेळेस करेल.
जाऊ नये असं आहे.
ही आपली ना जागा, ही भिंत ना?
ह्या भिंतीपासून होती सुरू
हो, ही आपली. हां, इथं पंडित, तिथं विनोद बाफना, इथं पंडित, तिथं विनोद बाफना, आणि आपली अजून एक इथं
हा ही. आणि आपली? हा. अजून किती अशी किती गुंठे आपली इथं?
चार गुंठे चौकोनी.
आडवी का अशी उभी आहे?
ही चौकोनी आणि ही काटको ही तर हिला
चौकोनी.
आणि ही पण चौकोनीच आहे, फक्त एक कोन वाढलेला आहे असं थोडासा तिरका तिकडं.
आकडा.
हा हा.
हा तेच आहे ते भानगड.
काहीतरी करता येईल इथं भिंत भिंत काहीतरी.